रामकृष्ण हरी मंडळी, आज आहे आषाढीएकादशी आणि आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची तर उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, मग आपले देखील मन नाराज होत असते. तसेच घरामध्ये पैसा येतो पण तो आलेला पैसा स्थिर राहत नाही किंवा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. मुलांना मनाजोगती नोकरी मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असतो तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असतो. तसेच घरामध्ये आजारपण देखील असतं. अशा अनेक समस्या असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्वच जण उपवास करत असतो, व्रत करत असतो, पण या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा सेवा ही आवर्जून करायचीच आहे. भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. तसेच त्यांना पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची फुले ही अर्पण करायची आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होईल. तसेच संध्याकाळी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होईल. आता या दिवशी आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता या तांदळावरती आपण भीमसेनी कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आहे. तसेच तुमच्याकडे काऊडंक म्हणजेच गौरीचा तुकडा असेल तर शेणाच्या गौरीचा तुकडा त्यावरती ठेवायचा आहे. आणि जर नसेलच तर अशा वेळेस फक्त भीमसेनी कापूर आणि बाकी ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या ठेवल्या तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे दोन लवंग त्यामध्ये ठेवायचे आहे. त्यासोबत आपण दोन काळी मिरी देखील त्यामध्ये टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकायची आहे. दोन हिरवी वेलची आणि एक तेजपत्ता देखील आपण त्यामध्ये टाकायचा आहे.
आणि आपण याचा जाळ करायचा आहे आणि थोडंसं शुद्ध तूप देखील त्यामध्ये टाकावं. आता हा धूर आपण घरामध्ये सर्व ठिकाणी पसरवायचा आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी आपण हा धूर पसरावा. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करतच राहायचा आहे. आता हा धूर शांत झाल्यावरती हे जे काही कापूर जाळण्याचं भांडं आहे तर ते तुम्ही घराबाहेर ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या ज्या काही अर्ध्या वस्तू राहिल्या असतील तर त्या तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता हे स्वस्तिक आपण थोडंसं सुकून द्यायचं आहे आणि आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची हरभरा डाळ आपण त्यावरती टाकायची आहे. आता हरभरा डाळ ही खराब झालेली असेल किंवा अगदी तिला कीड लागलेली असेल तर अशी हरभरा डाळ घ्यायची नाही. आपण चांगलीच हरभरा डाळ घ्यायची आहे. ही हरभरा डाळ आपण त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. आता यानंतर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घेणार असाल तर ती व्यवस्थित घ्यायची आहे. कुठेही तुटलेली असेल, फुटलेली असेल किंवा काळवंडलेली पंती असेल तर अशी चुकूनही घ्यायची नाही. व्यवस्थित मातीची पंती घ्यायची आहे. अगदी स्वच्छ धुवून घेतली तरी पण चालेल. त्यानंतर यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करू शकता. आता आपण कापसाची नऊ वातींची एक वात तयार करायची आहे. नऊ वाती एकत्र करून एक वात तयार करावी आणि या वातीला आपण हळदी कुंकू देखील लावायचं आहे. यामध्ये तेल टाकावं आणि चिमूटभर हळद देखील आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. अगदी कणकेचा दिवा देखील तुम्ही बनवू शकता. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपण एक साबूत लवंग टाकायचं आहे. लवंग हे कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं असं लवंग त्यामध्ये टाकावं. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता यानंतर हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आपण भरपूर वेळा उपाय करत असतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण हे झालंच पाहिजे. त्यानंतर कनकधारा स्तोत्र देखील पठण करावं. आता तुम्हाला अगदी या गोष्टी म्हणण्यासाठी अवघड वाटत असतील तर तुम्ही श्रवण देखील करू शकता, पण सेवा करणे याला खूप महत्त्व आहे.
आता या दोन सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासात होत नाही, नोकरीत होत नाही, मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता यानंतर आपण हा जो काही दिवा आहे तर तो तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाजवळ अगदी तुम्ही उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला ठेवला तरी पण चालेल, फक्त मुख्य दरवाजाजवळ आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर रात्री बारा वाजेपर्यंत जर तुम्हाला शक्य असेल तर रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तर मिळेलच, तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. आता हा दिवा कोण प्रज्वलित करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा दिवा विझल्यानंतर हा दिवा आपण घरामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर जी काही हरभरा डाळ आहे तर ती हरभरा डाळ आपण आपल्या घरामध्ये वापरायची आहे. मग पुरणपोळी बनवत असाल किंवा इतर कोणताही गोडाचा पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये आपण या हरभरा डाळीचा वापर करायचा आहे. ही हरभरा डाळ आपण इतर कोणालाही द्यायची नाही, याची आपण काळजी घ्यावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.